तर आज सुशांत सिंग आपल्यामध्ये असता. आणि माझी खात्री आहे, माझी इच्छा आहे की कमीत कमी आपण एका सुशांत सिंगला नाही वाचवू शकलो, पण तुमच्यापैकी असे भरपूर तडफदार मंडळी असाल तुम्ही, तुमच्याही बाबतीत हे घडू शकतं. मंडळी, सध्या सुशांत सिंगच्या बद्दलची चर्चा प्रचंड प्रचंड जोरामध्ये चालू आहे सगळीकडे आणि त्याच्याबद्दल बरेचसे वाद प्रवाद अमुक तमुक सगळं गंमत जम्मत चालू आहे. पण आत्ता मी तुम्हाला ना सुशांत सिंगच्या जाण्याचं खरं कारण सांगणार आहे आणि ते मला वाटतं तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरीही पटकन लक्षात येणार नाही, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला सुशांत सिंग खरोखरी का गेला हे कळेल. त्याला कोणी मारलं का काय झालं का काय झालं सगळं समजेल. आणि त्याच्याकरता मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की जर का सुशांत सिंगच्या फिल्म इंडस्ट्रीमधल्या एंट्रीपासून आपण त्याचा प्रवास बघत गेलो तर सुरुवातीला तो काही सिरियल्समध्ये आला, तिथून सुरुवात झाली, नंतर मग फिल्म्स करायला लागला आणि फिल्म्स करता करता त्याच्यामध्ये टॅलेंट जबरदस्त असल्यामुळे तो अशा पॉइंटवर गेला की तो या सगळ्या खान मंडळींना भारी पडायला लागला, कारण त्याची पॉप्युलॅरिटी वायुवेगाने वाढत होती. म्हणून मग त्याला जास्त कामं मिळू नयेत याचे प्रयत्न केले गेले आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याला मनाने तोडायचे प्रयत्न झाले. आणि तुम्हाला माहिती आहे, सुशांत सिंग मनाने मजबूत राहिला नाही, खचला. हे त्याच्या मृत्यूचं खरं कारण होतं. कारण तो जेव्हा मनाने खचला, पहिली गोष्ट व्यवसायामध्ये त्याला आवश्यक त्या संधी दिल्या गेल्या नाही, तरीही त्यांनी अत्यंत छान चित्रपट खेचून आणले होते स्वतःच्या हिमतीवर, पण बऱ्याचशा संधी नाकारल्या गेल्या. त्याचे चित्रपट चालणार नाहीत ह्याची काळजी घेतली गेली काही ठिकाणी. हे सगळे पॉलिटिक्स चालू असताना सुद्धा हा मुलगा उभा राहिला, पण तो राहत असताना त्याच्या मनाला 100% मजबूती देणारे घटक त्याच्याकडे राहिले नाहीत. त्याचं मन कमजोर झालं आणि मन कमकुवत झाल्यामुळे तो मनाने खचला. मनाने खचला, त्याचा फायदा घेऊन त्याला काही व्यसनांच्या आहारी टाकलं गेलं, काही चुकीच्या लोकांच्या संगतीत टाकलं गेलं आणि असं करत करत त्याच्याबरोबर जे घडलं ते घडलं. पण हेच जर का त्या वेळेला, म्हणजे योग्य वेळेला प्रॉब्लेम आल्या आल्या मनाला कसं सांभाळायचं आणि मन मजबूत ठेवून प्रश्न कसे हाताळायचे याचं जर योग्य प्रशिक्षण त्यावेळेला त्याच्याकडे असतं ना, तर आज सुशांत सिंग आपल्यामध्ये असता. आणि माझी खात्री आहे, माझी इच्छा आहे की कमीत कमी आपण एका सुशांत सिंगला नाही वाचवू शकलो, पण तुमच्यापैकी असे भरपूर तडफदार मंडळी असाल तुम्ही, तुमच्याही बाबतीत हे घडू शकतं. तुमचा सुशांत सिंग व्हायला नकोय ना? मग व्यवसायाबरोबर, व्यावसायिक यशाबरोबर मानसिक यश पण कसं असलं पाहिजे आणि त्याच्याच बरोबर उत्तम संभाषण कला आणि आध्यात्मिक स्ट्रेंथ किंवा मजबूती या सगळ्या गोष्टी कशा मिळवल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही आत्ता शिकलात तर लक्षात ठेवा, तुमचा सुशांत सिंग नाही होणार. आणि त्याच्याकरता तुम्हाला एक आत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा, साईटवर जा, कुठच्याही ठिकाणी करावं लागतं त्याप्रमाणे रजिस्टर करा, व्हेरिफिकेशनचा मेल येईल तो व्हेरीफाय करा आणि मग तुम्हाला जी कोर्सची लिंक आहे त्याच्यावर रजिस्टर करा. आणि तो अनस्टॉपेबल you ह्या नावाचा कोर्स आहे आपला, तो आहे इंग्लिशमध्ये नाव, पण तरीही ते तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा पाहता येईल. खाली इंग्लिश लिहिलेलं आहे, तिथे मराठी लँग्वेज सिलेक्ट करा, सगळं डिस्क्रिप्शन तुम्हाला मराठीत मिळेल. व्हिडिओज आमचे आहेत ते तुम्हाला इंग्लिशमध्ये पण सोप्या इंग्लिशमधले मिळतील. आणि असं करून पहिला बेसिक कोर्स आहे, थोड्याच दिवसामध्ये तुमच्याकडे इंटरमिजिएट आणि वरच्या लेव्हल्स येत जातील. पहिल्या बेसिक पासून सुरुवात करा आणि मजबूत व्हा. मी Dr. Rekhaa Kale आणि माझ्याबरोबर विको लॅबोरेटरीजचे संचालक संजीव पेंढारकर, आम्ही दोघांनी मिळून हा कोर्स आणलेला आहे. मी मानसशास्त्र शिकवण्यात 40 वर्ष घालवली, त्यांनी विको म्हणजे विकोचा व्यवसाय सांभाळण्यात 40 वर्ष घालवली. म्हणजे 40 अधिक 40 80 वर्षाचा अनुभव तुमच्या समोर आलेला आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे स्वतःचा सुशांत सिंग व्हायला नको असेल तर ताबडतोब खालच्या लिंकवर क्लिक करा. कारण एक लक्षात घ्या, सुशांत सिंगचा मृत्यू कोणी मारलं त्याला हा विषय येईल, तो समोर येईल, मारणाऱ्याला शिक्षा होईल, सगळं मान्य आहे. पण तरीही ती माणसं त्याच्या एवढी जवळ का येऊ शकली? कारण सुशांत सिंग मनाने कमजोर झाला होता. आणि तुम्ही मनाने कमजोर नका हो, तुम्ही व्यवसायानेही कमजोर नका हो, दोन्ही बाजूनी मजबूत राहा. तर आणि तरच स्वतःच्या स्वतःच्या कुटुंबाचे आधारस्तंभ बनाल आणि देशाचेही आधारस्तंभ बनाल. ओके, सो नक्की याच्यावर विचार करा. बाय. पण आत्ता मी तुम्हाला ना सुशांत सिंगच्या जाण्याचं खरं कारण सांगणार आहे आणि ते मला वाटतं तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरीही पटकन लक्षात येणार नाही.